शेगाव रोडवरील ब्रह्मांड नायक मंगल कार्यालयाच्या सभागृहात खामगाव विभाग, मलकापूर विभाग व बुलढाणा विभागातील 650 पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. तसेच बुलढाणा येथे सुद्धा 650 पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. पोलीस खात्यात अस्तित्वात असणारे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता व भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे 1 जुलै 2024 पासून रद्द होऊन नव्याने केंद्र शासनाने लागू केलेले भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन नवीन कायदे 1 जुलै 2024 पासून संपूर्ण हिंदुस्तानमध्ये लागू होत आहे. या कायद्यामध्ये जे काही बदल केले आहे व जनतेला त्याचा खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने ते आत्मसात केला पाहिजे.
आपल्या भारत देशामध्ये पोलीस संदर्भाने असणारे, अस्तित्वात असणारे कायदे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे 1 जुलैपासून रद्द होऊन नव्याने केंद्र शासनाने लागू केलेले भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन नवीन कायदे 1 जुलै 2024पासून संबंध हिंदुस्थानमध्ये लागू होत आहेत. हे या कायद्यांमध्ये जे काही बदल केलेले आहेत, ज्या काही नवीन प्रक्रियाचा तपास करत असतानाची आवश्यक ती प्रक्रिया असेल, मूलभूत जो काय बदल केलेला आहे, शिक्षणमध्ये एक सामाजिक सुरक्षाच्या अनुषंगाने काय शिक्षेमध्ये केलेला बदल असेल आणि जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने जे केलेले बदल असतील ते बदल आत्मसात करणं अत्यावश्यक बनलं. या अनुषंगाने आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील सबंध जिल्ह्यातून जवळजवळ 103 अधिकारी, ज्याच्यामध्ये PSI, API, PI, DYSP, दोन्ही ॲडिशनल SP यांना प्रशिक्षण या अनुषंगाने दिलं गेलं. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने बुलढाणा या ठिकाणी जवळजवळ 650 आणि खामगाव या ठिकाणी जवळपास 650 असे जवळजवळ 1300 कर्मचाऱ्यांना या तिन्ही कायद्यांचं प्रशिक्षण महाराष्ट्र पोलीस अकॅडमी या ठिकाणचे कायदेतज्ञ ॲडव्होकेट संजय पाटील यांच्या मार्फतीने देण्यात आलेलं आहे. आणि तिन्ही कायद्यांच्या अनुषंगाने जे काही बदल आहेत आम्ही ते आत्मसात करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने 1 जुलैपासून तिन्ही कायदे लागू होण्याच्या अनुषंगाने आम्ही कार्य करणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.